तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय विश्रामबाग चौकापासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावरती 1000 स्क्वेअर फीटमध्ये असलेला 2 BHK flat बघण्यासाठी. तर एंट्रन्स येणार आहे पश्चिममुखी, इकडे आहे हॉल. हॉल आहे 15 बाय 15. त्याचबरोबर हॉलमध्ये तुम्हाला POPचे काम करून दिलेले आहे. त्याचबरोबर हॉलला अटॅच येणार आहे गॅलरी. तसंच इकडे आहे किचन. किचन आहे 9 बाय 11. किचनमध्ये तुम्हाला किचन ट्रॉली दिलेली आहे. तसंच इकडे येणार आहे अटॅच वॉशिंग एरिया. तसंच इकडे आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. तसंच इकडे येणार आहे master bedroom, attach toilet and bathroom. तर मास्टर बेडरूम येणार आहे 12 बाय 12. तसंच इकडे येणार आहे बेडरूम नंबर 2, 12 बाय 10. तर अदर फॅसिलिटीमध्ये लिफ्ट आहे, लिफ्टला बॅटरी बॅकअप आहे. त्याचबरोबर पार्किंग, CCTV camera. तसंच या लोकेशनपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, आठवडे बाजार अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर प्रॉपर्टीची प्राईस आहे 50 लाख, निगोशिएबल. आणि असेच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.